हॅलो बोल ना.
अजून शर्यत झालेली नाही, यांची पण शर्यत होणार आहे.
फोन लाव त्याला, फोन लाव.
नाही काढला.
कानला.
शीट पासून इकडची पोरली.
आमचीच गाडी घेऊन आमच्या.
तुमचीच आहे का? कसं वाटतं मग आता गाडीची वाट लावल्याबद्दल? तर चला काही आता शर्तीनं जाऊया आपण, कारण की सगळ्या मागं बायकांचा भंकस चालू होती, त्यांचा काय विषय ते ऐकत बसलेलो. तर आता संध्याकाळ म्हणजे दुपार होत चालली, तर चला आता शर्तीनं जाऊ. तर इच्छित आपला ब्लॉग चालू करू. आता जाऊ डायरेक्ट शर्तीनं ना तिथंच भेटू. चला आता डायरेक्ट आपण चालत चालत जाऊ, आपल्या गावाहून जाईल शर्ती, मग जास्त काय लांब नाही जायची गरज, चालतच जाऊ. लई गर्दी आहे आज, लई गर्दी. छान भूमी बघू शकता आमच्या गावांची. इथं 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 चालतं लोकांना. हा, आणि आता आम्ही चाललो. बाबा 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 रे, गर्दी बघायची का तुम्हाला? काहीच गर्दी बघू शकता तुम्ही आता. आमच्या गावात इशी सुरुवात झाली मुंगल्या वाटतात. मग कुठपर्यंत आहेत बघा, तिकडं आहेत खूपच्या बरे दिसत पुन्हा तेवढे लांब लोकांना. बाबा मुंगल्यार की निसान तुम्ही काही आल्याला बघू शकता तुम्ही. इकडे बैलाची नाटकं चालू. ऐकणे बैल आता कसं पकडतील त्याला? अंगावर नाही येणार ना? इकडंच बघते त्याला. बाबा गेला बाई, आता कसं आणतात मस्त बाई, कस नाही भाई हो. तुला पण नाही माहिती. बैल आहे का चष्टाला आहे?
फौजी बोलले तिकडं.
काहीच बघू शकता बाईला किती आहे तिथं, सगळी इकडंच बाईला आणली.
वीरा वीरा वीरा.
बघा तुम्ही, कसं नाही हो. नावा सांग यांची गणेश सगळ्यांची.
यो काला वजीर.
यो का?
यो सर्जा आणि तो राजा.
न बाकीचं बाकीच्यांची सांग.
ओम साई.
<laughs> तुझ्या आवडला.
ये ये. बैलाचं नाव काय ना ना आपले?
गोल्डी.
आणि बैल कुठचा?
ओवल्याचा.
आणि बैलाचा मालक कोण?
मयूर राजेश गायकवाड.
आणि याला पायरा कोण आहे?
गुड्डी रतन सागाव मध्ये.
आपली चिकन का 100% शर्यत?
100% गाडी मारणार.
100% मारायचे आहे ना?
गुलालाचाच प्राणी आमचा.
चालेल चालेल, चला आता.
बाईला कधी शर्तीन बाईला नसते ना काय.
अरे पण आवरी सगळी तिकडे वरती पण
आवडा म्हणजे आहेतच आपल्या इथं.
नाद आहे ना 100% ना? बाबा चावल नाही कुठचा यो का? सोन्या नाही यो. दिसतंय का आपल्याला? इकडं बैल चावल या. अरे थांब, बसत वाटतं काय करते.
परत चल.
बघू शकता काही लय बैल आहेत सगळे वर पण चलते.
तर नाही आमचा आमदार.
तो आमचा सुंदर आणि तो आमदार यांची अजून शर्यत झालेली नाही, यांची पण शर्यत होणार आहे.
हॅलो बोल ना.
फोन लाव त्याला, फोन लाव.
कोण हॅलो हॅलो
नाही काल.
<laughs> कानला
हॅलो हॅलो.
<laughs> नाही आमचा मालक, बैलाचे मालक स्वतः चाल गाडी पण चालवत होतो कधी कधी.
हो, गाडी गाडी ऐकलाय बसतो मी कधी कधी.
आपण आज गाड्या
थांब, एकदम पण प्रेमान जाऊ नको.
शांत आहे. गाय झालेला आहे बैल सात ही वाकरी गेली. गाईज गाईज परत आलेले आहेत बैला, तुम्ही बघू शकता. अंगावर नाही येईन तर बरं आहे. तिथं तिथं आपल्याला भेटला नाही अँगल नीट, मग आपण आता पुढच्या बाजूला जाऊ ना काढू.
नीट अँगल नाही आता भेटत.
आता गाईज बघू शकता आता बैल सुटण्याची सुट्टी आता रेसिंग चालू होणार आहे. दाखवतो तुम्हाला. इकडे बघू शकता तुम्ही. आहेत का आपलं तिकडे ऐकलं कोण मारला जायला तुमच्या पण पाहिजे. नको वाईट नको. अरे बैल सुटला ना, एक पण राहणार नाही. कारखान सगळं जातील. दिवस का केला मध्ये न्यायची की गरज आहे का? एकदम सोडलं.
आता काही दुसरे सुद्धा जाईल, बघू शकता तुम्ही.
भाई, तू काम कर, पुढं राहा, म्हणजे आम्हाला पण पळायला जाऊन भेटली याची.
गेलाच तर तुझा.
मला भीती वाटते. ए,
कोणती आणली काय फेराय वाटतं.
अरे, त्यांचा फेरा सण नाही नाही
पुरा गेला का काय तो? चार कठीण डायरेक्ट.
बैला फाकले ना डायरेक्ट झोप मध्ये. पायर आहे पायर.
बाजूला लागन आधीच. शावण्या, शावण्या काय रे? मारवा राजा.
टॉपची जोरी आहे चालल्या.
कॅन्सल झाली इथं. झाला झाला, बसला बसला खाली. कल्याण सांगते कोण मध्ये मध्ये जावाला गडपाराला. <laughs> आता नाही येणार तो. यो अँगल परफेक्ट आहे. गाईज, तुम्हाला आता दाखवतो आम्ही इकडशी बाईला नेतात डायरेक्ट तिकडं, मग तिशी वरती. यो आहे ब्रिज, तर ब्रिज अशी बाईला नेतात सगळी. अजून तिकडं जाईल. आलं आलं आलं. इकडचा जिंकला. गाईज, आता तुम्ही गाडी बघू शकता. शीट पासून इकडची पोरली.
बिस्कुट केला गाडीचा.
हो बघ.
आमचीच गाडी घेऊन आमच्या.
तुमचीच आहेत का? कसं वाटतं मग आता गाडीची वाट लावल्याबद्दल? काही नाही होत असतं, नवीन घ्यायची.
बुलेट घेणार आहे.
शीट पासून इकडची पोरली.
बिस्कुट केला गाडीचा.
हो बघ.
आमचीच गाडी घेऊन आमच्या.
तुमचीच आहेत का? कसं वाटतं मग आता गाडीची वाट लावल्याबद्दल? काही नाही होत असतं, नवीन घ्यायची.
काय नाही, नवीन खरेदी करायची आता. आता बुलेट घेणार आहे.
नाही आला, नाही आला. तो बैल तर डेंजरच आहे, त्याने तर वाटूच लावली आम्हाला सगळ्या.
अरे काहीतरी डायलॉग मारतील उलट.
कुठली का काय अजून? तर गाईज, आता तुम्ही इथं बघू शकता, संध्याकाळ व्हायला आली. बैल आता निघलीन, म्हणजे चालेल घरा काही. तर इथं निघू अख्खा भरलेला. आता खाली होत चालले, तुम्ही बघला शकता. बघा, आता कमी झाली बाई पाहिला, हळूहळू बैला सगळी चाललेली आहे.
हळूहळू सगळी बैल.
आता आपण बघू इथं जरा दोन चार अजून शकते आणि निघू. गाईज, इकडं पण लय बायला येईल, बघू शकता. यांच्या सगळ्यांचं झालं नव्हतं शर्यती, यांची झाली शर्यत, अजून व्हावाच्या राहिल्या नव्हतं. चला चला गाईज, ब्लॉग इथं एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर, म्हणजे लय मजा आली शर्तीना. पहिल्यांदाच गेलतो पण खरोखर जाम मजा आली शर्तीना. तर चला, ब्लॉग इथे एंड करू. आता ब्लॉग येत राहतील आपलं. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, ब्लॉग इथे एंड करू.